मी सरफराज शफी सय्यद, मी वकिली करत आहे आणि असं करत असताना एक विषय आमच्यासमोर आलेला होता की बिहारमधून काही मुलं शिक्षण घेण्याकामी मिरज येथे जात असताना त्यांना दिनांक 30/5/2024 रोजी आपल्या मावली रेल्वे स्टेशनवर CWCच्या अधिकाऱ्यांकडून आणि रेल्वे पोलिसांकडून कारवाई केलेली होती. त्या कारवाईच्या अनुषंगाने त्या कारवाईमध्ये त्या मुलांवर झालेल्या अन्यायाबाबत, त्या मुलांच्या कारवाईच्या अयोग्यतेबाबत, बेकायदेशीरपणेबाबत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संपर्क केला, CWCच्या ऑफिसमध्ये वरिष्ठांच्या जवळ संपर्क केला. त्यातून काही दाद मिळत नसल्यामुळे आज रोजी उपोषणचं आंदोलन करण्याचं ठरवलेलं होतं. त्यामध्ये मी सगळ्यांचे आभार मानतो, विशेषतः काही संघटनांकडून, पक्षांकडून, त्यामध्ये RPIचाही पक्ष होता, त्यामध्ये राष्ट्रवादीही होते, काँग्रेसचे काही पदाधिकारी होते आणि OBC समाजाचे काही जण होते. त्या सगळ्यांनी मिळून आणि सातारमधल्या तमाम मुस्लिम बांधवांनी त्याबद्दल काळजी घेऊन आणि त्या मुलांच्या बाबतीत झालेल्या अन्यायाची दखल घेऊन सातत्याने पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याचा आज मोबदला म्हणून आम्हाला जे आमच्या मागण्या होत्या आंदोलनच्या, त्या दोन मागण्या होत्या. एक मागणी आमची होती की या मुलांना लवकरात लवकर त्यांच्या पालकांजवळ पोहोचवण्याची व्यवस्था केली जावी. त्या अनुषंगाने आज आम्ही CWCच्या ऑफिसला गेलेलो होतो. त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलेले आहे. त्या पत्रामध्ये एस्कॉर्ट त्यांना 28 तारखेचा मंजूर झालेला आहे आणि तात्काळ लवकरात लवकर तिकीट काढून ते मुलांना त्यांच्या पालकांकडे रवाना करायची व्यवस्था करण्याचं लेखी पत्र दिलेलं आहे. दुसरी आमची मागणी होती की ही जी कारवाई झाली, जे 30/5/2024ला जे कारवाई झाली, ती कारवाई पूर्णतः प्रथमदर्शनी कायद्याला तोडून मनमानी पद्धतीने केली गेलेली आहे. वस्तुतः त्या मुलांसोबत त्यांचे गार्डियन होते, पालक होते, तरीही त्या मुलांना का रिमांड होममध्ये, बालसुधारगृहामध्ये ठेवण्याचं काम केलं गेलं, हे प्रश्नचिन्ह आहेत.
अजून त्या मुलांना त्या रिमांड होममध्ये असताना, बालसुधारगृहामध्ये असताना जे यातना झाल्या, जे त्यांचे हाल झाले, याबाबत ही प्रश्नचिन्ह उपस्थित आहेत. त्याच्या तक्रारी त्यांच्या पालकांनी इथल्या प्रशासनाजवळ केलेल्या आहेत, वरिष्ठ प्रशासनाजवळ पण याच्या तक्रारी केलेल्या आहेत. याबद्दल आमचा पाठपुरावा हा सातत्याने राहणारच आहे. वेळ पडली आम्ही यासाठी कोर्टात दाद मागू, आम्ही न्याय मिळवण्यासाठी वेळ पडली हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात पण आमची जायची तयारी आहे. जे अन्याय या प्रकारे मुलांवर झालेला आहे ते सहन करण्यासारखं नव्हतं आणि नाहीच. यापुढेही असं कोणाला बळी बनवता कामा नये. स्वतःच्या अधिकाराचा दुरुपयोग करून कोणताही अधिकारी असो, कसलाही असो, त्याने त्याचा गैरफायदा घेऊन मुलांना टार्गेट करणे किंवा त्रास देण्याचे काम करणे हे अतिशय निंदनीय आहे. त्यासाठी आमची मागणी ही आहे की याबाबत जसं आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, साहेबांना भेटल्यानंतर साहेबांनी आम्हाला ठामपणे सांगितलं की मी जिल्हाधिकारी आहे आणि मी तुम्हाला शब्द देतो की मुले 28 तारखेला इथून बिहारमध्ये त्यांच्या पालकांकडे रवाना करण्याच्या प्रोसेसला आम्ही पुढे करू आणि त्यांच्या ठोस आश्वासनामुळे आणि भरोशामुळे आजचं जे आंदोलन आहे आम्ही स्थगित केलेलं आहे. आणि याबद्दल मला हेही बोलायचं आहे की आम्ही सगळ्या समाजातर्फे, पक्षांतर्फे साहेबांचाही आभार मानतो की साहेबांच्या इतक्या ठोस निर्णयाने किंवा त्यांच्या आम्हाला दिलेल्या आश्वासनाने आम्ही अस्वस्थ आहोत. आम्हाला पूर्ण खात्री झालेली आहे की आता मुलं त्यांच्या आईवडिलांकडे जाण्याचा त्यांचा मार्ग सुखरूप झालेला आहे. आणि पुन्हा एकदा की या सगळ्या बांधवांचं आणि पक्षांचं, पदाधिकाऱ्यांचं मनापासून आम्ही अभिनंदन मानतो की त्यांनी या लढ्यामध्ये त्यांचा वेळ काढून आणि त्यांनी त्यांचं पक्षाचं कार्य यामध्ये कार्यकर्त्यांना घेऊन सामील होऊन हे सक्सेस मिळवण्यासाठी त्यांनी साथ दिली.
नमस्ते, मी रजिया अबुजर शेख, शहर अध्यक्ष महिला काँग्रेस. आज आम्ही परत एकदा जिल्हाधिकारी या जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयात आलो आहोत, कारण आज आमचा उपोषणाचा दिवस होता. पण त्याच्यापूर्वीच आमचे काही माझे बांधव जे आहेत ते बालसुधागरमध्ये गेले असताना त्यांनी आपल्याला सांगितलं की 28 तारखेला आम्ही त्यांना सोडून देऊ. आणि आम्ही काही बांधव आणि मी माझे काही बांधव आहेत तिथे सगळे हे बांधव आम्ही जिल्हाधिकारी यांना भेटलो असताना त्यांनी पूर्णपणे आम्हाला आश्वासन दिलं की मी जिल्हाधिकारी आहे आणि मी सांगतोय ना की 26 तारखेला तुमचे जे 28 तारखेला जे मुलं आहेत ते तो त्या बिहारच्या त्यांच्या पालकांना त्यांच्या ताब्यात देण्यात येतील, हे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि मी त्यांचं जिल्हाधिकारी यांचं, आपले जितेंद्र हुडी यांचं फार फार मनापासून सगळ्यांच्या तर्फे मी आभार मानत आहे की त्यांनी आम्हाला हे आश्वासन ठामपणे आश्वासन दिलेलं आहे.
की आपली मुलं ती आज त्यांची सुटका 28 तारखेला होणार आहे. आणि अशा पद्धतीची ही कारवाई होणे फार गरजेचे होते, कारण ह्याला वेळ झाला आहे. 30 तारखेपासून हे आपलं हे कारवाई चालू होती, पण त्याला आज आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना मान्यता दिली. आणि असे प्रकार परत एकदा परत होऊ नये आणि जे असे बेकायदेशीर जे असे हे होत असेल तर आम्ही हे सर्व बंधू आणि आम्ही त्यांच्या विरोधात आम्ही उभं राहणार आहोत.